खूप शांत झाले, चांगले बघा. हे असे शांत राहून विषय काढतात निवडणूक, बघा ना कसे जबरदस्त माणसं आहेत. वर उपस्थित समोर असलेले भारतीय जनता पार्टीतील शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर आणि सर्व प्रमुख पदाधिकारी, आजूबाजूच्या भागातून आलेले सर्व संघटनांचे, वेगवेगळ्या संघटनांनी मला जे समर्थन दिलं त्याच्यामध्ये नाविक संघटना आहे, सुतार संघटना आहे, बंजारा समाजाचे लोक आहेत, धनगर समाजाचे लोक आहेत, लोकल इथल्या कलावंतांचं मानधन ज्यांचं वाढलं ते सर्व लोक आहेत. अशा सर्व संघटनांनी ज्यांनी ज्यांनी मला इथे पाठिंबा दिला ते सर्व संघटना, माझ्या खास करून माझ्या माता भगिनी, महिला माझ्या ज्या या निवडणुकीमध्ये पळतायत जीव तोडून, त्या सगळ्या आमच्या संगीताताई मंचावर उपस्थित आहे. लिहिणारे बघा कसे आहेत, त्यांना महिलेचं नाव लिहावंच वाटत नाही असं आहे, पण ठीक आहे. त्या वकील आहेत, कुठं गबाळ घातलात तर बघा मग. आणि समोर उपस्थित माझे मतदार बांधव, माझ्या निवडणुकीचं भविष्य सुवर्ण अक्षराने लिहिणारे तुम्ही सर्वजण, मी तुम्हाला नतमस्तक होते आणि तुमच्या चरणी प्रार्थना करते की जी जागा मुंडे साहेबांनी पवित्र केलेली आहे या बीड जिल्ह्याची लोकसभेची, त्या जागेवर खासदार प्रीतमताईंना 10 वर्ष राहण्याचं भाग्य मिळालं, त्याच जागेवर परत मला जाण्याची संधी केवळ आणि केवळ तुम्ही लोक देऊ शकता. मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही भरपूर मन लावून एक महिना तुमच्या आयुष्यातला मला दिलात 13 मेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, तर ह्या बीड जिल्ह्याच्या अवताला जरी मला तुम्ही बांधलं तरी मला वाईट वाटणार नाही. इतकं काम ह्या बीड जिल्ह्यासाठी मी केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर हे भाषणाचं मंच नाही, भारतीय जनता पार्टीची बैठक आहे, परंतु तुम्ही पण माझे मतदार आहात, जरी कार्यकर्ते आहात तरी तुम्हाला पण पसंत पडला पाहिजे उमेदवार, हे फार आवश्यक असतं. समोरचा उमेदवार हा मागच्या वेळी माझ्या धाकट्या बहिणीने त्यांना पाडलेला आहे, आता मोठी बहीण जास्त मताने पाडल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा आपल्या सर्वांना संकल्प इथे करायचा आहे. ताईंना जेवढे शोभल तेवढी लीड देण्यासाठी मी अहोरात्र झटले असेल. प्रीतम ताईंना एवढंच म्हणलं, ही यादी घ्या आणि दौरा करा. ताईंसाठी पहिली निवडणूक होती, कारण 14 मध्ये मुंडे साहेब वारल्यामुळे तेव्हाची निवडणूक ही बाय इलेक्शन होती, पण पहिली निवडणूक 19 मध्ये जी होती तेव्हा ताई साहेबांना मी सांगायचंय तुम्ही एवढी यादी घेऊन दौऱ्याला जा. आणि मी त्यांना अनुभव सांगितला, जेव्हा मुंडे साहेब लोकसभा लढत होते 2014 मध्ये, तेव्हा माझे मुंडे साहेबांची रोज सकाळी पैज लागायची आणि आम्ही म्हणायचो, मी म्हणायचे बाबा आज मी तुमच्या नंतर येणार आहे घरी, आणि ते म्हणायचे बघू कोण जिंकतंय. मी पहाटे 6 वाजता जरी आले तरी मुंडे साहेब घरी आलेले नसायचे, ते 6:15 का होईना 15 मिनिटं उशिराच यायचे.
आणि मला वाटायचं की माझ्यापेक्षा ते जास्त काम करतात. प्रीतमच्या निवडणुकीत सुद्धा मला तर आठवतच नाही की सकाळी आमची बाई झाड सडा रांगोळी करतानाच मी घरी यायचे. रात्रभर जुगाड असतात इलेक्शनमध्ये, दिवसभर प्रचार असतो, रात्रभर जुगाड करायचे असतात. जुगाड म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नका, जुगाड म्हणजे कुणी रुसलंय कुसलंय त्याचं मानवानं असतं. हे जुगाड म्हणजे आपला पंकजा मुंडेचे जुगाड सरळ साधे असतात, असे काही नाहीत केलं. परंतु काही लोक रागवलेत, काही लोकांना नाही काम करायचं उघडपणे, अशा लोकांच्याही भेटीगाठी असतात. कारण शेवटी उमेदवार तुमच्या जिल्ह्याच्या पसंतीला पडलेला आहे, आधीच पडला, आज थोडीच आहे. आता मागच्या वेळी गणित बिघडलं नसतं तर मी काही पडले नसते, पण ते गडबड झाली, आमच्याकडे होत राहते अशा गडबडी. यावेळी ती गडबड मी होऊ देणार नाही याची खात्री केलेली आहे आणि त्याच्यामुळे आता ही निवडणूक आता आपली तशी तर पुढे गेलेली आहे. आता तुम्हाला जसा पाहिजे तसा उमेदवार आला, दोन्ही बाजूनी म्हणायला हरकत नाही. आता मला ज्या काही लीला करायच्या होत्या, किमया करायच्या होत्या त्या मी करून बसलेली आहे. आता मला फक्त तुम्ही निवडून पाठवायचंय. जे वचन मी देते ते मी पूर्ण करते. सगळे म्हणते पंकजाताई शब्दाच्या पक्क्या आहेत, कुणाला खोटं गुंडाळत नाही, कुणाला काही शब्द देत नाही, प्रत्येकाला हा तुझं बघू. लोक तर निवडणूक करताना एक डझनभर तर आमदार तालुक्याने करून जातात ज्यांना लढायचे असतात निवडणुका. पण माझा स्वभाव सगळ्यांना माहिती की पंकजा मुंडे या शब्द देताना शब्द पाळतातच आणि त्या खोटा शब्द देत नाही. त्यामुळे मी तुम्हाला शब्द देणार आहे की तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. सगळ्यात पहिले तर मी बीडमध्ये घर बांधायला सुरुवात करणार आहे. म्हणजे जागा जर दिली तुम्ही, माझ्याकडे पैसे नाहीत बरं का, बाकी सगळ्या तुम्ही सगळ्यांनी म्हणून वर्गणी करून मला जागा दिली तर मग ती जागेत मी भूमिपूजन हो तात्या करता का, मग मी कुदळ मारते त्याच्यात आणि तुमच्याच नावावर राहू द्या घर, माझं काही म्हणणं नाही, मरेपर्यंत राहू द्या मला, पुन्हा काय. मग तिथे घर बांधू, तुम्ही एक टायगर हिल बांधलाच आहे, एक इकडे वाघींची टेकडी बांधून टाकू आपण आणि मग ते बांधू घर आपण छान. आणि आष्टी मतदारसंघ, गेवराई मतदारसंघ, बीड मतदारसंघासाठी बीडमध्ये मुक्काम करीन, केज माजलगाव आणि परळीसाठी परळीमध्ये मुक्काम करेन. हे मी शब्द आज या निमित्ताने सर्वांना, मतदारांना नाही कार्यकर्त्यांना, कारण कार्यकर्त्यांच्या भेटी होण्यासाठी गर्दा होतो. आता तात्यांनी आमच्या भाषण मस्त केलं, मी त्यांच्या घरी राहणार होते, ते घर चलो अभियानमध्ये इतकं छान कौतुक केलं तर सगळ्या आमच्या बायकांनी तेल बिल उठणं आणून ठेवलं. तर म्हणले ताई माहेरी आल्या, आता ताईला सकाळी आम्ही न्हाऊ पण सुद्धा घालणार आहेत. इतकी माया, इतकी माया लोकांनी आम्हाला दिलेली, इतकं प्रेम दिलंय. मला सांगा कोणती संपत्ती दिली ना, मला अख्खा देश लिहून दिला तरी मी तुमच्या प्रेमाचीच माझ्यासाठी महत्व आहे. मी त्या प्रेमाच्याच पारड्यात माझ्या भावना ठेवणार आहे, दुसरं मला काही नाही पाहिजे. तर ही परिस्थिती आता निवडणुकीमध्ये आहे. निवडणूक तरीही बघा, इझी घेऊन जमणार नाही. निवडणुकीत कष्ट करावं लागते. सगळ्यांनी समर्थन दिलंय, सगळ्यांचा विश्वास आहे. पंकजाताई म्हणतील एवढं केलंय, नॅशनल हायवे केले, रेल्वे केली आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना तर गावागावापर्यंत गेली. कुठल्याही गावात मी जाते, लोक सांगतात ताई त्या गावाला तुम्ही रस्ता दिलाय, ताई नळ योजना तुम्ही दिली, मी दिली, प्रीतम ताई दिली, आम्ही दोघे नुसते दोन शरीर आहे, आम्ही एकच आहोत. आमच्या देवाच्या दयेने आमच्या घरात अजून तरी असा काही प्रकार नाही, आम्ही सगळे एका जीवाने राहतो. ताईंना द्यायला नाही म्हणून मी राग काढून रडले. ज्या दिवशी दोन आमदार साक्षीला आहेत, सहज ते माझ्याकडे कामाला आले, ते टीव्हीवर माझी बातमी आली तर मी जोरात रडले. मी कधी रडत नाही असे सहज, पण मला म्हणजे मी काही मागितलंच नव्हतं. पण आता काय पक्षाच्या डोक्यात काहीतरी अजून मोठं असेल आणि मी जरा मोठी आहे ना, त्यांना काकाला घेऊन जाऊ शकते, त्या मला नाही उचलू शकत ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे.
अरे बाजूला सरकार दोघं बी.
तर मग मी खूप लोकांना, आणि परिवार म्हणजे काही प्रीतम मुंडेच नाहीत ना. आता प्रीतम मुंडे राजकारणात आल्या 14ला, त्याच्या आधी हे झटलेले माझा परिवार नाहीत का? मुंडे साहेबांसाठी आयुष्य वेचलेले माझा परिवार नाहीत का? मी फक्त माझ्याच घरच्याचं बघावं का? हे मला कोणी समजवलं? माझ्या आईने. माझ्या आईने सांगितलं तुझा परिवार म्हणजे मी आणि दोन पोरी नाहीत, हे सगळे तुझा परिवार आहे, त्यांचा तुझ्यावर विश्वास आहे, तुझ्यामध्ये एवढी शक्ती आहे की तू ह्या सगळ्या गोष्टी रेटून घेऊन जाऊ शकते, त्यामुळे तू आता काही कच खायची नाही, बिलकुल निवडणुकीला जायचं. मी आले आणि मला तुमच्या आशीर्वादाने एवढं दिलं, एवढं दिलं की माझा आत्मविश्वास खूप, मला कशाची भीती वाटत नाही जगात, मी कुणाला घाबरत नाही. मुंडे साहेबांना तू कुणालाच घाबरत नाही. मी म्हणलं बाहेर घरात खूप घाबरते बरं का, घरात ताईंना घाबरते मी, परंतु मी बाहेर घाबरत नाही कुणाला, कोणत्याही गोष्टीला भिडायला घाबरत नाही, पण जनतेच्या समोर मात्र मी नम्रपणे नतमस्तक असते.
अरे बाजूला सरकार आहे.
एक वेळ मी रागवत असेल, तात्यांना म्हणत असेल तात्या असं करू नका, दादाला असं म्हणत असेल, आपल्या सलीम जहांगीरला म्हणत असेल तुमको कुछ समजताय क्या, असं म्हणू शकते मी. अजयला तर हक्काने रागवू शकते, परंतु मी रागवत असताना जनतेसमोर मात्र मला राग येत नाही. ते काही म्हणले, काही माझे लाड करू शकते, जनतेचे काही लाड करू शकते, असा माझा स्वभाव आहे. मी तुमच्यासाठी काही करू शकते आणि मी केलंय. आता या जिल्ह्याला आपण एक जमीन, जसं आता तुम्हाला पेरणी करायची तर पेरणी केली की आणले बियन लावले असं असते का? काय करावं लागते सगळ्यात आधी? मशागत करावी लागते, बरोबर आहे. मशागत करून पुन्हा काय करावं लागते? नांगरून सगळं स्वच्छ करावं लागते. आधी जमीन स्वच्छ करायची, नांगरून ठेवायची, मशागत करायची, पुन्हा आबाळाकडे बघायचं की आता पाऊस पडतोय कधी, मग पेरणी करता का आधीच करता? आता मला सांगा, मी मशागत करून ठेवून असं वाटायचं मोठा उद्योग आपल्या जिल्ह्यात यावा, पण कसं येणार? रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, रेल्वे नव्हती. आता मशागत झालेली बीड जिल्ह्याची. आता ह्या मशागतीनंतर आता आपल्याला मतांची पेरणी करायची आणि विकासाचं पीक घ्यायचंय, हे आपलं काम. आणि ते करण्यासाठी तुम्ही सर्व सज्ज व्हा. तुम्ही माझे सैनिक आहात, सेनापती असा हत्तीवर बसलेला असतो, नाही आपण बघतो ना सिनेमामध्ये, किंवा घोड्यावर असतो, घोड्यावरचा दिसत नाही तर हत्तीवरचा दिसतो. सेनापती हत्तीवर बसलेला असतो, आक्रमण म्हणलं की सेना जीवानिशी पळते आणि तिला फक्त ती वळून बघते. सेनापती आहे ना हत्तीवर बसलेला, हो, तो पडला की सगळी सेना काही मरून जाते, सेनाच लढते की नाही युद्ध. पण तो सेनापती जर हत्तीवरचा पडला तर युद्ध हरले समजतात. असं झालं होतं की नाही 5 वर्ष? असं 5 वर्ष तुम्ही अनुभवले का नाही? पुन्हा आपण मोठ बांधली, एक एक सैनिक जिवंत केला, एक एका सैनिकाला मलमपट्टी करून तयार केले लढण्यासाठी. सेनापती हत्तीवर असलेला तो तुमच्या त्याच्याकडे बघून तुम्हाला बळ येत असतं आणि तुम्ही खरी युद्ध लढत असता तर तुम्हाला हे युद्ध लढावं लागणार आहे. मी तिथे बसून युद्धात विजयी झाल्यानंतर मी सांगितलंय, मी या बीड जिल्ह्याची माती कपाळाला लावली, गोपीनाथ मुंडेची शपथ वाहिली की तुम्ही, मी माझ्या पोरालाही सांगितलं, अरे मग आधी हे माणसं, अरे ह्यांनी माझ्यासाठी 11 कोटी जमवले ऊसतोड कामगारांनी, माझ्यावर रेड पडली तर तुमचा माझ्यावर आधी हक्क आहे, मला काही नको. म्हणून म्हणलं तात्या तुम्हीच घर बांधा, ताईंनी कधी कुणाचा चहा पिला नाही, काही टेबला खालून टेबलावरून टक्केवारी 10% 5%, माझं तर डोकंच पागल होतं, मला कळतच नाही. मी तुम्हाला बोलून बोलून निधी दिला, या हे घ्या चारा छावणी घ्या, हे घ्या मुख्यमंत्री ग्रामसभा योजना. आता आमचे राजेंद्र मस्के जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी रस्त्याचं उद्घाटन केलं, मला वाटतं 20 वाड्या का त्याच्या आपल्या जोडल्या गेल्या हो, तुम्हीच रस्ता केलाय तो, एवढा चांगला रस्ता केला, त्याला 15-20 वाड्या जोडल्या गेल्या, जेव्हा वाड्याचे लोक येऊन, म्हणजे आपण गरिबाचा विचार करून काम केले आणि एवढी शक्तिशाली आपण एक लोकांना विकासाची पहिली मशागत करून दिलेली आहे. आता आपल्याला पीक घेणार आहे आपण, चांगले तुम्ही मताची प्रेरणी केलं. माझ्या 5 वर्षात मी वचन दिलं मुंडे साहेब गेल्यानंतर की मी 5 वर्ष एकही क्षण वाया जाऊ देणार नाही, प्रत्येक मिनिटाला जिल्ह्याला किमान 10 कोटी आले पाहिजे. तुम्ही मोजा, तुम्ही मोजा, जर आले नसतील तर मला सांगा, तुम्ही मोजून बघा या जिल्ह्याला किती करोडो रुपये आले. तुमच्या ताईंनी डोकं लावून करून घेतले, प्रीतम ताईंनी करून घेतले, माझ्या सगळ्या टीमनी माझ्याकडे यादी देऊ देऊ भरून घेतली. आता हे सगळं झालंय. माझी इच्छा आहे बीड जिल्ह्याला एका अजून एका उंच. आता बघा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे एकच माणसाला निवडून देतात, 25 25 30 30 वर्ष, तिथे नाही का 2 जाती 4 जाती 25 जाती धर्म नाही का? का? कारण एका माणसाला दिलं तर विकास होत राहतो. 4 जण जर स्वयंपाक करायचा ठरवला तर वाटोळ होतं, ते सगळं खिचडीची वाट लागते. त्याच्यामुळं आपण एका माणसाच्या हातात जर दिलं म्हणजे दिलं म्हणजे माझ्या हातात काही राजदंड द्या काही द्या असं नाही, माझ्या हातात तुम्ही यश दिलं तर मी नक्कीच त्याचं सुखही असं माझा बीड जिल्हा करून दाखवेन. मोदींच्या जवळ कोण जाऊ शकणार आहे? समोरच्या उमेदवाराचं काय सत्ता पण येणार नाही.
आणि येऊन जाऊन 10-12 खासदारातले 2-3 खासदार निवडून आले, तर 2 आले, 3 आले. पुढं काय, माझ्या जे पक्षाचे 300 ते तर 400 पार म्हणतात, आम्ही म्हणतो चला 350, 300, 500, काय 500 होऊ दे, खासदार आले तर प्रधानमंत्री मोदी होणारच आहेत, ह्याच्यात काही वाद आहे का तुमच्या मनात? नाही. मग ते झाल्यानंतर आपल्या ताईला खासदार म्हणून जरी काम झालं तरी संधीच आहे ना. आणि मला नाही आवडत दिल्ली तेवढं, मी काही करमत नाही मला दिल्लीत, त्यामुळे करमत नसलं की मी मग खूप जगू देत नाही कुणाला. माझा असा स्वभाव, मला जर बोर झालं तर मी दुसऱ्याला बसू देत नाही शांत. मग मला करमलं नाही तर मी नुसत्या फायली दोन्ही अशा घेऊन फिरणार आहे, प्रत्येक मंत्र्याचं डोकंच पाऊट करणार आहे. आणि पुन्हा तात्या म्हणले तसं झालं तर मग काय कमी आहे रे, तर आपण 26-16 नावाचा फंडच सुरू करून टाकू. आणि मग तुम्हाला काही गरज नाही कुठे जायची. गेलात का मी पालकमंत्री असताना कुठं? नाही, कधीच नाही. हा, नाही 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 नाही, माझ्याशी कुणी भांडण नाही करत. नाही नाही, कुठं भांडण दिसाय तुम्हाला आहे का? आता तुम्ही लावू नका उगाच. भांडणाचा विषयच काय, भांडणाचा विषयच नाही, काही कारण नाही भांडणाचं. आणि ते लहान आहे माझ्यापेक्षा, त्यांना देणंच माझं कर्तव्य मी मानलंय. पण आता मला ईश्वराने हे का दिलंय आता हे काळच ठरवेल. परंतु तुम्ही विजयी द्या. माझ्या पालकमंत्री पदाच्या काळात मी जे काम केलं तसंच त्याहूनही अधिक काम करण्याची मला संधी दिली पक्षाने, तर मी खूप खूप तुमच्यासाठी करणार आहे. तर आता तुम्ही काय करायचं एवढं मी सांगणार आहे. आता बरं झालं भाषण, आता आपण मीटिंगवर येऊ. सुपर वॉरियर बीड तालुक्यामध्ये किती आहेत? टोटल किती आहेत? हातवर करा. 138. माझ्या मागे किती आहेत? बर, आता हे सुपर वॉरियरही नाही आणि शक्ती केंद्र प्रमुखही नाही, बूथ प्रमुखही नाही, असे लोक मला आशीर्वाद द्यायला आलेले किती आहेत संघटनेतले? मिळाले. त्या 5.5 लाख मताची त्यांनी कदर केली आणि 5 वर्षात कुणाला नमस्कार घालायला आले का जिल्ह्यामध्ये? खरं सांगा, आले. आणि ते तर निवडणुकीचा निकाल लागायच्या आधीच आभार दौऱ्याला निघाले होते, पण आता नाही आले. आणि आता निवडणूक आली की कसे आले? शेवटी 5 वर्ष झिजलो आम्ही कोविडमध्ये, PPE kit घालून प्रीतमताई गेला, कोविड झाला त्यांना. मी कोविडमध्ये माझ्या परळीमध्ये मी गेले, मला कोविड झाला. कोविडमध्ये मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, जेवढे ऍडमिट लोक होते त्यांचे जीव वाचवले. किती मोठी पुण्य आहे आपल्या मागं. 5 वर्ष आम्ही अनुदान, दुष्काळ असेल तो अतिवृष्टी असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो, बरोबर आहे की नाही? तर आम्ही 5 वर्ष अविरत काम केलं. इलेक्शन आले म्हणून बाहेर आले, आता इलेक्शन आले म्हणून प्रचार सभा वगैरे होती, पण बीड जिल्ह्यामध्ये आलो की सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत आमचं रुटीन तेच आहे जे आता निवडणुकीत आहे. तर हे आम्ही कष्ट करत बसलो आणि म्हणून लोकांनी एवढं प्रेम दिलंय, विकास दिला. तर सुपर वॉरियरना आता माझी विनंती आहे, गावागावात जा आणि ज्या गावामध्ये कुठं लोकांना थोडंसं भूलथापा दिल्यात, लोकांचं वळण चुकीच्या पद्धतीने लागलंय, त्यांच्याशी बोलताना प्रेमाने बोला, भांडू नका, अरेला कार्य करू नका, शांतपणे त्यांना समजवा. नाही तर म्हणा बाबा तुला जे करायचं तू कर, बाकीच्या गावाच्या लोकांशी बोला आणि पुढचा विचार करा. जे काही आहे त्याच्यामध्ये आमचा तर काही विरोध नाही, मी तर काही मंत्री नाही, मी काही पालकमंत्री नाही जिल्ह्याचे आज, किंवा मी कुठल्या कमिटीत नाही आरक्षणाच्या की मला काही ठरवता येणार आहे. मग माझा याच्यामध्ये काहीच दोष नसताना या गोष्टी अशा होणं चुकीचं आहे. उलट मुंडे साहेबांनी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचे आम्हाला संस्कार दिले. ते राज्यामध्ये असे 25 आमदार खासदार आहेत जे मी निवडून आणते तेव्हा मी त्यांची जात बघत नाही, मी त्यांच्यासाठी कष्ट करते, काम करते, समोर कोणी उभं असो त्याला मी मदत करते. तसंच आता आपल्या लोकांनी आपल्या समाजातून, म्हणजे बीडच्या जातीचं नाही, आपला समाज म्हणजे बीडचा समाज आहे, एका जातीतून एक माणूस देश पातळीवर नेता बनू शकतो, दुसऱ्याला पुढचे 25 वर्ष सुतराम शक्यता नसताना आपण तिथं गेलो वरपर्यंत हिमालयावर एव्हरेस्टवर झेंडा काढायला, तेव्हा खाली ओढू नका असं सगळ्यांना सांगा. तिथं झेंडा काढला तर बीड जिल्ह्याचाच झेंडा आहे. पुन्हा बीड जिल्ह्यात क्रॉस केला की मलाच फोन करतात, तेव्हा कोणी बघणार नाही जात मायनस प्लस. आणि ताई असं झालं. आता काल मला रात्री 2 वाजता का ताई आपल्याला फोन आला, 1:45 वाजता, 1:45 वाजता 3 वाजता आम्हाला फोन आला की आमची गाडी अडवली आहे. असे लाड करतो आम्ही. आता कोणीतरी एका शहाण्या माणसाने लिहून दिले की ताई कोणाला बोलत नाही, फोनवर बोलत नाही, हे चुकीचं आहे. मला गप्पा मारायला आवडत नसेल फोनवर. हा काय चाललंय, मग आज काय जेवलात, आज काय बायकोनी केलं, नवीन कपडे घेतले का, असलं बोलणार नाही मी, कामाचं बोलेन. तर मी लोकांच्या कामासाठी सदैव जागृत आहे आणि तुमच्या काम करणार आहे. तुम्हाला लोकांना जाऊन समजावून सांगावं लागेल. पंकजाताई कोणाच्याच मंचावर जात नाहीत, त्या फक्त गरीब वंचित समाजाच्यासाठी काम करतात, त्याच्यामध्ये जात पाहत नाही, जो वंचित आहे त्याच्या पाठीशी उभे राहतात. आणि ताईंना आपण विकासापासून जर जिल्ह्याला वंचित नसेल ठेवायचं तर बीड जिल्ह्यामध्ये ताईंना मतापासून वंचित नाही ठेवायचं, हा निर्धार तुम्हाला सगळ्यांना करावा लागेल. मी तुम्हाला हात जोडून परत एकदा उमेदवार म्हणून विनंती करते, तुम्ही प्रत्येक जण आपल्या आपल्या बूथला सांभाळा. कोण उमेदवार यायलाय, देशात काय चाललंय, मोदी काय करायले, तिकडे कोण उमेदवार यायले, आप काय करायले, केजरीवाल कधी सुटणार वगैरे आपला विषय नाही. आपला विषय काही नाही. माझ्या आईने पण आता बातमी बघितली, मला फोन केला, ते असं असं झालं. म्हणजे आपलं विश्व केवढं, बीड जिल्हा एवढं, आपल्याला काय करायचं जगात काय चाललंय. तर मला जावं लागेल प्रचाराला, पण तुम्ही नाही जाणार ना. तुम्हाला काही बाहेर जायचं नाहीये कोणाला प्रचाराला, माझ्याचकडे राहायचंय. तुम्ही आपलं बूथ मजबूत करा, हा जिल्हा मी मजबूत केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही हे बूथ मजबूत करा, मी या जिल्ह्याचा तरुण युवा मजबूत केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आपलं बूथ मजबूत करा, मी तुमचं भविष्य मजबूत केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्ताने सांगते आणि तुमच्या आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या वाणीला विराम देते. ज्या ज्या संघटनांनी माझं मंचावर स्वागत केले त्या सोडून काहींना विषय मुद्दे बोलायचे असतील, फोटो काढण्याचे नाही. फोटो काढण्यासाठी 4 जून ते 4 जुलै महिनाभर मी सप्ताह घेणार आहे. त्याचं नाव असेल फोटोचा सप्ताह. त्या फोटोच्या सप्त्यात ज्याला पाहिजे त्याच्यावर मी फोटो काढणार आहे. पण आपल्याला आत्ता क्षण क्षण महत्वाचा आहे. ताईवर फोटो काढू नका, अजून महिन्याने मी अजून चांगली दिसणार आहे, लक्षात घ्या. फोटो अजून चांगले येणार आहे. तर तुम्ही महिनाभर जर थांबलात तर चांगल्या दिसणाऱ्यावर ताईवर तुम्हाला फोटो काढता येईल. महिनाभर थांबलात तर प्रमोशन झालेलं आहे ताईवर फोटो काढता येईल. त्याच्यामुळं आत्ता नका माझ्यावर फोटो काढत बसू. 4 जून ते 4 जुलै महिनाभर ज्याला फोटो काढायचा त्याने फोटो काढा. मी चांगली मस्त फेशियल फेशियल करून तयार होऊन रोज बसणार आहे सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत. आता मला काम करू दे. ओके ओके का? निवडणूक ओके, मतदार ओके, मजबूत लीड ओके. हात वर करा.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.